घर विकणे आहे. इचलकरंजी डेक्कन मिल मागे, आंबेडकर गल्ली नंबर एक, चौगुले गल्लीमध्ये, शहापूर रोड, पूर्वी प्लाझासमोर भर वस्तीमध्ये असलेले सर्व सोयीयुक्त असलेल्या आठ रूम विकणे आहे. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार बत्तीस एक्क्याण्णव सत्तावीस.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
न्यू लाईफ फेलोशिप असोसिएशन इचलकरंजी यांच्या वतीने ख्रिसमस दिन उत्साहात साजरा. न्यू लाईफ फेलोशिप असोसिएशनचे पास्टर संजय सोनोले यांनी ख्रिसमस बांधवांना येशू यांच्याबाबत माहिती देऊन ख्रिसमस बांधवांना व माता भगिनींना ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी या कार्यक्रमास भेट देऊन ख्रिस्ती बांधवांना व सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास ख्रिस्ती बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवसानिमित्तानं न्यू लाईफ फेलोशिप चर्चमध्ये मी पास्टर संजय सोनोले, आम्ही सर्वजण अ, हा इचलकरंजीमध्ये न्यू लाईफ फेलोशिपच्या वतीनं हा कार्यक्रम राबवला. आज देवाची स्तुती आराधना केली. वेगवेगळे अ, राजकीय पुढारी येऊन अ, ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा आम्हाला दिल्या, त्यांच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि येशू ख्रिस्ताच्या जन्मानिमित्ताने येशू ख्रिस्तांचा जन्म ह्या भूतलावर का झाला, कशा प्रकारे ते गाईच्या गोट्यामध्ये जन्माला आले आणि मनुष्याला तारणारे असे ठरले, मनुष्याच्या व्याधी विकार आणि त्यांनी जाणून घेतला आणि तोच शांतीचा संदेश जगभर सांगण्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमानिमित्तानं आम्हा तुम्हा सगळ्यांचं आणि सर्व बंधू बहिणींना मी नाताळाच्या शुभेच्छा देतो आणि मी माझा दोन शब्द संपवतो.